नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव तालुका निपाणी इथं समस्त कोळी समाजाचे संत श्री अंबिगर चौडय्या यांची जयंती साजरी करण्यात आली. वाल्मिकी मंदिरामध्ये फोटोपूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. फोटोपूजन अशोक नेजे यांच्या हस्ते तर श्रीफळ गोपी दत्तवाडे यांच्या हस्ते वाढवण्यात आलं. अनेक समाजातील युवकांनी श्री अंबिगर चौडय्या यांच्याबद्दल माहिती सांगितली. गोपी दत्तवाडे, अशोक नेजे, टिंकू वसवाडे, सुनील नेजे, अण्णासाहेब अखिवाटे, सचिन कोळी, बापू नेजे, संदीप वसवाडे, विशाल चिगरे, राहुल वसवाडे, राहू भिक्खू, जयपाल नेजे, पोपट सांगुडे, रावसाहेब चिगरे, सोनू कडोले, ओंकार अकिवाटे यांच्यासहित समाजबांधव उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.